मुलांनो, चला आज आपण एका वेगळ्या पद्धतीने गुणाकार शिकूया. आता मी इथे टेबलवर काही कवड्या मांडलेल्या आहेत. तर ही आहे गुंजन. गुंजन, याच्यातील पोपटी रंगाच्या कवड्या तू मोजून दाखव. मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
किती आहेत?
बारा.
व्हेरी गुड. च्या जागेवर. वन्स तू आता नारंगी कवड्या मोज, ऑरेंज कलरच्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सहा.
किती आहेत? सहा. Very good. सीमा, तू पिवळ्या रंगाच्या कवड्या मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
किती आहेत पिवळ्या?
पंधरा.
Very good. Rigveda, आता तू जांभळ्या रंगाच्या कवड्या मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
किती आहेत?
सोळा.
हे पहा, आता आपल्याला ह्या सोळा मो-, मोजायला खूप वेळ लागला, पण आपण हेच आडवी रांग आणि उभी रांग मोजून त्यांचा पाढा म्हणू शकतो. सांग बरं, आडव्या रांगेमध्ये किती आहेत?
एक, दोन.
दोन. आणि उभ्या ओळीमध्ये मोज बरं.
सो
हा, आता सांग आडव्या ओळीमध्ये किती होते? दोन.
दोन.
हं. आणि उभ्या ओळीमध्ये आठ. मग कसं लिहिणार आपण? आठ गुणिले दोन. दोनाचा पाढा आठापर्यंत म्हण.
बे एक बे, बे दोन चार, बे सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सहा बारा, बे चौदा, बे आठ सोळा.
सोळा. Very good. लिह उत्तर. म्हणजे पहा, उभ्या ओळीमध्ये आठ आणि आडव्या ओळीमध्ये दोन असे एकूण मिळून झाले सोळा.
हर्षिला, तू मोज आता.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
हा, उभ्या ओळी मोज.
एक, दोन, तीन.
कसं मांडणार?
सात त्रिक एक. सात गुणिले तीन.
हा,
तीना साता एकवीस.
छान. आणि समजा आपण तीन गुणिले सात लिहिलं तर काय होईल दाखव. आता साताचा पाढा तीनापर्यंत.
तीना सात सात त्रिक एकवीस.
हा, म्हणजे काय समजलं?
अंकांची अदलाबदल केली तरी उत्तर बदलत नाही.
Very good.